नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आणि भाजपला उद्धव ठाकरेंची ताकद कळायला लागली आहे. राज्यात सुरू झालेल्या पक्षांतराच्या बाबतीमध्ये आता उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी संपूर्ण भाजपा फोडायला घेतली आणि भाजपाचे आता नेते सध्या देवेंद्र फडणवीस आणि शिंदेंवरती नाराज असल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, पक्ष फोडला, आमदार फोडले. आता उद्धव ठाकरेंकडे कोणत्या तोंडाने आपण जाणार असा प्रश्न हे नेते करू लागले आहेत. याचवेळी उद्धव ठाकरे भाजपच्या मोठमोठ्या नेत्यांना गळा लावत असतानाच शरद पवारांनी तिकडे कुणाला कुणकुण न लागता अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपा सगळी फोडली, याचा दोष सध्या देवेंद्र फडणवीस यांच्यावरच सगळे घेत आहेत. त्यातच तुर्तास आता उत्तर महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी पुढे येऊ लागली आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील भाजपसह शिंदेंना धक्का देण्यास ठाकरे आता आक्रमक झाले आहेत. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील माजी मंत्री विजयकुमार गावित यांचे बंधू राजेंद्र कुमार गावित यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. पक्षाला सोडचिठ्ठी देत सगळ्या पक्षाचा राजीनामा देत आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेशाची शक्यता वर्तवली जात आहे. राजेंद्र कुमार गावित हे भाजपचे बडे नेते आहेत. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं प्रस्थ त्यांच्याकडे बहाल केलं होतं, परंतु आता मात्र महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची लाट सुरू झाल्याने भाजपचे उपाध्यक्ष असतील, युवक अध्यक्ष असतील किंवा जिल्हाध्यक्ष असतील किंवा राष्ट्रीय सरचिटणीस, हे सगळे आता उद्धव ठाकरेंच्या पक्षाची वाट धरू लागले आहेत. यात सगळा दोष सध्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना देऊ लागले आहेत. भाजपचे कार्यकर्ते मात्र आता फक्त उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे असेच करू लागले आहेत. उद्धव ठाकरेंशिवाय भाजपला तरुणोपाय नाही असे भाजपचे ज्येष्ठ नेते गुपचूप अशा म्हणू लागले आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरेंनी भाजपला सध्या पश्चाताप होण्यास सुरुवात झाली आहे का? उद्धव ठाकरेंचा महाराष्ट्रात जलवा बघून भाजपा संतापली आहे का? आपल्याही प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.